नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण अन्न सुरक्षा आणि मानक कायदा 2006 अंतर्गत अन्न प्राधिकरणाने 26/12/2023पासून EP Infowest private limited अंतर्गत अन्न व औषध प्रशासन, भारत सरकार यांच्या अन्न सुरक्षा प्रशिक्षण आणि प्रमाणन FoSTac प्रशिक्षण हे नियमानुसार बंधनकारक करण्यात आले आहे. या अंतर्गत AHF ही संस्था MSME मंत्रालय यांच्या QCI Bharat सरकार स्वायत्त संस्था यांची Z सर्व प्रकारचे उत्पादक यांना शासकीय सबसिडी देण्यासाठी पॅनल केली गेलेली संस्था म्हणून भारतात काम करत आहे. तसेच कौशल्य विकास महामंडळ व कौशल्य विकास व उद्यमता मंत्रालय यांच्यामध्ये सूचीबद्ध असून वेगवेगळे कौशल्य शासकीय प्रशिक्षण देते. अन्न हायजीन व गुणवत्ता याबद्दल बंधनकारक करण्यात आलेले प्रशिक्षण अंतर्गत AHI या संस्थेतर्फे संचालक श्री महेश मधुकर भडके यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 13/1/2024 रोजी के बांटिया स्कूल, नवीन पनवेल येथे प्रशिक्षणाची पहिली बॅच संपन्न झाली. सदर प्रशिक्षणात पनवेल येथील आजूबाजूच्या ठिकाणच्या पानटपऱ्या, कॅन्टीन, किराणा दुकान, दूध डेअरी, मसाले विक्रेते, वडापाव दुकाने, केक शॉप इत्यादी असे एकूण 79 जणांनी भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण यांचे FoSTac बेसिक वर्ग प्रशिक्षण घेतले. भारतीय अन्न सुरक्षा आणि मानक प्राधिकरण यांचे प्रशिक्षक श्री नरसिंह सर यांनी प्रशिक्षण दिले. तसेच उपस्थित FoSTac Raigad जिल्हा कर्मचारी वर्ग व अधिकारी तसेच त्यांच्या सहयोगाने कार्यक्रम व प्रशिक्षण यासाठी चांगला प्रतिसाद मिळाला. तसेच FoSTac प्रमाणपत्र यासाठी आता अनेक खाद्यपदार्थ व्यवसाय यांच्याकडून नोंदणीसाठी चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे श्री महेश मधुकर भडके यांनी यावेळी सांगितले. सदर प्रशिक्षण नोंदणीमध्ये रायगड FDA वरिष्ठ अधिकारी तसेच अन्न सुरक्षा निरीक्षक श्री आढाव सर यांचे मोलाचे सहकार्य मिळाले आहे. त्यांनी FoSTac प्रशिक्षण हे केंद्र सरकारच्या नियमानुसार बंधनकारक असल्याने हे किती महत्त्वाचे आहे त्याबद्दल माहिती दिली. न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या ताज्या बातम्या मिळवण्यासाठी लवकरच आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.